हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलवरच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा लग्नाचा हा ब्लॉग आहे तिसरा भाग, तिसरा. असेच आपले इथून पुढचे नवीन नवीन ब्लॉग पाहण्यासाठी चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि पाठीमागचे जर ब्लॉग पाहिले नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता पाठीमागचे जे ब्लॉग आहेत लग्नाचे. तर आजचा ब्लॉग आहे तो तिसरा आहे भाग आणि आता चालू आहे हळदीच्या अगोदरची आंघोळ नवरा नवरीची. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल नवरा नवरीची आंघोळ आणि हळदीचा कार्यक्रम. आंघोळ झाल्यानंतर हळदीचा कार्यक्रम होणार आहे, तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पहा. आमच्या भागामध्ये अशी पद्धत आहे की चार तांबे घेऊन त्याला दोरा गुंडाळतात आणि नवरा नवरीला त्याच्यामध्ये आंघोळ घालतात आणि आंघोळ झाल्यानंतर ते दोरा जो आहे तो हळदीच्या वेळेस हातामध्ये काकण म्हणून बांधतात. तर अशा प्रकारे हळदीचा कार्यक्रम असतो. तर हळदीच्या अगोदरची जी आहे ती आंघोळ चालू आहे आणि त्याच्यानंतर होणार आहे हळदी.
हा प्रवेश. हा प्रवेश. या ड्रायव्हरला जीव थोडा पोरीला, या ड्रायव्हरला थोडा लाव. One, three, four. या ड्रायव्हरला जीव थोडा पोरीला, या ड्रायव्हरला जीव थोडा पोरीला, जीव थोडा.
<laughs>
अरे ये रे बघ गाडी कुठली तुला गाडी नाही म्हणलं अवघड. तुझी गाडी काय गेली? तुझी गाडी काय झाली? थोडंसं हळदी संपायची या जेवायला या. आता निघालोय बा आपलं. गाडी नाही म्हणाली सुंदर. तुझी गाडी काय झाली?
गावाखालती पांढर, गावाखालती पांढर, नांगरली डोंगरली, नांगरली डोंगरली, वापवरिंबाव केलं, वापवरिंबाव केलं, त्यात दाई लाविली, त्यात दाई लाविली, हळद आली एक पाना, हळद आली दोन पाना, हळद आली तीन पाना, चौथ्या पाचव्या पानाला, चौथ्या पाचव्या पानाला हळदाय खुलुबा लागली, हळदाय खुलुबा लागली, आणल्या सोन्याच्या कुदळी, आणल्या सोन्याच्या कुदळी, तेला रुपयाच दांड, तेला रुपयाच दांड, हळदाय खांदुबा लागली, हळदाय खांदुबा लागली. हे ती बांधा की मंडवळी, ती मंडवळी बांधा, ती गळवट बघा की आधी लावते. मंडवळी बांधा कुरवल्यानं उठा. हळदाय खांदुबा लागली, हळदाय खांदुबा लागली, बाळ गोपाळ येचिली, बाळ गोपाळ येचिली, कातीव चुली व पेटवल्या, कातीव चुली व पेटवल्या, हळदाय शिजूबा लागली, हळदाय शिजूबा लागली, आणलं सोन्याचं व पाट, आणलं सोन्याचं व पाट, तेला रुपयाचं वरवट, तेला रुपयाचं वरवट, हळदाय वाटुबा लागली, हळदाय वाटुबा लागली, त्याच्या गोण्यावर लादिल्या, त्याच्या गोण्यावर लादिल्या, नेल्या सोलापूर पेटला, नेल्या सोलापूर पेटला, कळालं नवरीच्या बापाला, कळालं नवरीच्या बापाला, आलं धावत पळत, आलं धावत पळत, त्यांनी हळदाई खंडिली, त्यांनी हळदाई खंडिली, गाठली वरमाईच्या वटी, गाठली वरमाईच्या वटी, हळदीची वाटी, हळदीची वाटी, देवा मारुतीला पाठवली, देवा मारुतीला पाठवली, त्याची उरली सुरली, त्याची उरली सुरली, नवऱ्याच्या अंगाला मरदिली, नवऱ्याच्या.
अंगाला मरदिली, नवऱ्याच्या अंगाच्या मळया, नवऱ्याच्या अंगाच्या मळया, जाई जुईच्या कळया, जाई जुईच्या कळया. हळदीची वाटी, हळदीची वाटी देवा खंडोबाला पाठवली, देवा खंडोबाला पाठवली. त्याची उरली सुरली, त्याची उरली सुरली, नवऱ्याच्या अंगाला मरदिली, नवऱ्याच्या अंगाला मरदिली. हळदीची वाटी पांडुरंगाला पाठवली, पांडुरंगाला पाठवली. त्याची उरली सुरली, त्याची उरली सुरली, नवऱ्याच्या अंगाला मरदिली, नवऱ्याच्या अंगाला मरदिली. नवऱ्याच्या अंगाच्या मळया, जाई जुईच्या कळया. हळदीची वाटी, हळदीची वाटी आई अंबेकीला पाठवली, आई अंबेकीला पाठवली. त्याची उरली सुरली, त्याची उरली सुरली, नवरीच्या अंगाला मरदिली, नवरीच्या अंगाला मरदिली. नवरीच्या अंगाच्या मळया, नवरीच्या अंगाच्या मळया, जाई जुईच्या कळया. हळदीची वाटी, हळदीची वाटी आई लक्ष्मीला पाठवली, आई लक्ष्मीला पाठवली. त्याची उरली सुरली, त्याची उरली सुरली, नवरीच्या अंगाला मरदिली, नवरीच्या अंगाला.